नमस्कार. आज आपण अ, जे पारधे कुटुंब आहे, ज्यांना आपण आपला अभ्यासक्रम दिला होता, तर त्यांच्याकडे आज आपण आलेलो आहोत. लोणीमध्ये चंद्रपूर हे गाव आहे. तर अ, त्यांना आपल्या अभ्यासक्रमाचा कशा प्रकारे फायदा झाला हे आपण थोडंसं पालक आणि विद्यार्थ्यांकडनं जाणून घेऊयात. तर अ, तुझं नाव सांग ना बाळा.
सुविधा नितीन पारधे.
ओके, स्मिता नितीन पारधे. ओके. आणि तुझ्या शाळेचं काय नाव आहे बाळा?
पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील विद्यालय, लोणी.
ओके, अ, म्हणजे त्यालाच रयत शिक्षण संस्था असं म्हणतात. ओके. आणि अ, हा जो आपला जाधव क्लासचा अभ्यासक्रम मी तुला दिला होता, तर तो घेण्या अगोदर तुझे जे पर्सेंटेज होते, जे मार्क्स होते, तर साधारण तुला किती टक्के होते अगोदर?
जे घेण्या अदो अगोदर आहे ना पंचावन्न टक्के होते आणि घेतल्यानंतर एकाहत्तर टक्के.
हां. ओके.
बहात्तर.
आता जेव्हा तू अभ्यासक्रम घेतला त्यानंतर तुला किती पर्सेंटेज मिळाले?
बहात्तर.
बहात्तर टक्के मिळाले. ओके, म्हणजे जवळपास सतरा टक्क्यांमध्ये वाढ झाली.
हो.
ओके. आणि हा जो अभ्यास तू घेतला होता बाळा, <clears throat> तर परीक्षेच्या साधारण किती दिवस अगोदर घेतला होता?
अं, एक महिना अगोदर.
फक्त एक महिना अगोदर. म्हणजे फक्त एक महिन्यात तुझी इतकी वाढ झाली. ओके, त्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन. अं, ताई, मी तुम्हालाही थोडंसं विचारेल, तर अं, तुमचं नाव सांगा ना.
जयश्री नितीन पारधे.
ओके. आणि अं, तुम्ही जेव्हा तुमच्या दीदीसाठी हा अभ्यासक्रम घेतला होता, तर तुम्हाला त्यातनं काय काय फायदा झाला?
पहिलं तर असं झालं सर, माझ्या मुलीला पंचावन्न टक्के मार्क पडले.
हा. बरोबर.
ते आम्हाला काही समाधानकारक नव्हते.
हा.
त्याच्यामुळे आम्ही अभ्यास घेतला. त्याच्यानंतर तिचे मार्क पण वाढले आणि तिला मोबाईलवर अभ्यास असल्यामुळं आणि व्हिडिओ असल्यामुळं तिची अभ्यास करण्याची आवड पण निर्माण झाली आणि चांगला अभ्यास.
हा. नक्की नक्की. Okay okay. अं, sir, मी तुम्हालाही थोडंसं विचारेल, तुमचं नाव सांगा ना.
नितीन किरणाथ पारधे, नमस्ते.
ओके. आणि तुमचं गाव कुठलं?
माझं गाव Chandrapur I T I college road, Loni प्रवराच्या जवळ.
Okay. Okay okay okay. अं, तुमच्या विद्यार्थ्यांना जेव्हा आपण अभ्यास घेतला तर तुम्हाला त्यातनं काय फायदा जाणवला?
हो हो. माझ्या मुलीला ज्यावेळेस मी तो अभ्यास घेतला त्यावेळेस मला तिचा अभ्यासातून असं जाणवलं की जाधव सरांच्या अभ्यासामधून तिला शंभर टक्केच सगळं समजायला लागलं. आणि मी बाहेर पर्सनली जे ट्युशन लावतात ते ट्युशन पण लावलं होतं, पण त्या ट्युशनचा आणि अभ्यासाचा जो ताळमेळ आहे प्रॅक्टिकली जो वर्गात घेतला जातो त्याचा कुठलंही म्हणजे एकतर सरांचं पुढं असायचं किंवा यांचं पुढं असायचं किंवा यांचं मागं असायचं, त्यांचं पुढं असायचं. तर हां हां मागं पुढे असायचं, पुढे मागे असायचा.
म्हणजे शाळेचा अभ्यासक्रम कुठेतरी पुढे असतं आणि ट्युशनचा पुढे मागे असायचा.
तर मग तिच्या काही लक्षात राहीना, तर मी त्याच्यासाठी बरेच पंधरा सोळा हजार रुपये पण खर्च केलेत मी.
ओके. हां. हां. हो हो.
असं काही नाही की मी तिथंही कमी पडलो.
हां.
माझी मी जरी मोलमजुरी करीत असलो पण त्यासाठी तिच्यासाठी मी कमी नाही पडलो.
हां. नक्कीच नक्कीच.
पण असं झालं की मी ज्यावेळेस अभ्यासक्रम, मला तर काय मोबाईल हँडल करता येत नाही, माझ्या मिसेसनी तुम्हाला बघितलं की बुवा जाधव सरांचे क्लासेस आहेत आणि जाधव सरांचे क्लासेस आहेत, तर त्यांनी दोघींनीच तिच्या म्हणजे माझ्या मिसेस आणि माझ्या मुलीनं तुमच्याशी म्हणजे जाधव सरांशी कॉन्टॅक्ट केला आणि कॉन्टॅक्ट केल्यानंतर ज्यावेळेस जाधव सर माझ्या घरी येणार होते त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की दिदीचे पप्पा असं असं आहेत आणि जाधव सर आपल्याकडे येत आहे, दिदीसाठी अभ्यास लावायचा आहे.
हां. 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 हां.
मी म्हटलं पहिलंच आपण ट्युशन लावली आणि हा अभ्यास, पैसे कुठून आणायचे एवढे असं.
हां. हो.
मग ती चर्चा केली, ते म्हटले की बाबा आपल्याला दिदीला तिकडे जायची गरज नाही, सायकल पंक्चर झाली किंवा आपल्याला सोडावं लागणार नाही, मग ती घरात घरातल्या घरात आपल्या नजरेत राहील आणि मुली शेवटी मुलगी आहे आपली, त्यामुळं मग निश्चितच मग मी तो एक निर्णय घेतला की चला एक चांगलं आहे.
हां. हो. हो.
कारण की काय असं दहावी ते बारावी हे मुला मुलं हे एकत्रित येतात आणि कुठंतरी काहीतरी वेगळं वळण लागतं, त्यासाठी तो मी अभ्यास स्वीकारला आणि मलाही तो अतिशय चांगलं वाटलं.
हो. ओके. हो.
ज्यावेळेस ते अभ्यासाला बसायची तर अतिशय सुंदर तिनं, मी तिला दोन तीन वेळेस विचारलं बा तुला कसं वाटतं त्या अभ्यासक्रमापेक्षा हे कसं वाटतं, ती म्हणे हे निश्चितच मला याचं पिक्चर तयार केलेलं आहे आणि हा माझ्या नक्कीच माझ्या डोक्यात बसतोय. त्याच्यात कसं असायचं की सर पुढं शिकवायचे, हे मागं असायचे, किंवा हे पुढं असायचे सर पाठीमागं असायचे प्रॅक्टिकली वर्गामध्ये.
हो, हो.
मग मला ते आवडलं आणि तिला ज्यावेळेस सहा महिन्याचे जे पेपर होते दहावीचे त्याच्यामध्ये तिला पंचावन्न टक्के मार्क होते.
हो. हो.
आणि ज्यावेळेस जाधव सरांचा अभ्यास घेतला मी आणि त्यात वेळही फार थोडासाच होता की मी जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे पंचवीस सव्वीसला आमचं बोलणं झालं आणि जाधव सरांना आम्ही अठ्ठावीस तारखेला घरी बोलवलं.
हां. हो.
तर त्यात ते फीकडं आमच्याकडे काही फीला पैसे नव्हते, तर आम्ही शेजारी बचत गटाकडून ते पैसे आणले, अर्धे पैसे आणले आणि ते आम्ही भरले.
हां, हां. येस, येस. नक्कीच, नक्कीच. हो, हो.
आणि त्यात जाधव सरांचा अभ्यास आम्ही जानेवारीच्या एक तारखेला चालू केला आणि मा पेपरचे एक महिना राहिले, एक तारखेला पेपर स्टार्ट होणार होता.
नक्कीच. हो.
पण माझ्या दीदीला जो एक महिन्याचा मधला जो गॅप होता त्याच्यामध्ये तिनं पहाटे उठून जरा स्ट्रगल केलं, पहाटे उठून तिनं तो अभ्यास केला.
हो.
स पहाटे पाच ते सहा मी फिरायला जायचो, ती उठून तो अभ्यास करायची. आणि निश्चितच मग त्या अभ्यासाचा असा फायदा झाला की पंचावन्न टक्क्याचं ती बहात्तर टक्क्यावरती गेली. आणि भावी पिढीमध्ये कुठल्याही पाल्याने जरी समजा आपण मी जरी सांगितलं किंवा असं कोणाकडून तरी कळालं
म्हणजे अ, जेणेकरून आता तुमचं सायन्सला पण ऍडमिशन झालं तिचं.
नाही, माझं निश्चित मग मी सांगतो ना, मला असं वाटायचं की चला मी माझ्या मुलीला तास पण लावलेले, मी कुठं कमी पडत नाही ना, तिला पेन्सिल, वही, पुस्तक, तिला जाण्या येण्याची, ती पाचवीपासून गाडी चालवते.
हां. हां.
माझी इच्छा आहे की माझ्या मुलीनं फोर व्हीलरमध्ये हिंडावं, सगळ्या काही गोष्टी करावं.
हो. नक्की, नक्की.
पण निश्चितच मग मला ते असं वाटलं. आणि ज्यावेळेस ती जा हे करायची ना अभ्यास करायची, तर तिला त्याच्यामध्ये जरा इंटरेस्ट वाटला तुमच्या अभ्यासामध्ये.
अभ्यास करायचे. हो. नक्कीच, नक्कीच. म्हणजे जेणेकरून आता अ, तुला बाळा सेल्फ स्टडीची सवय लागली, बरोबर ना? Okay, okay, okay.
तिला जास्त
आणि मला उलट असा आनंद वाटतो की बरेच पालक ना मला परिस्थितीचं जरा गारणं सांगतात की सर आमची परिस्थिती नाही, परंतु आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता की आपण अगदी त्यांच्या एका छोट्याशाच घरात आहोत, पण मला आनंद वाटतो की त्यांनी इतक्या प्रतिकूल परिस्थितीवरही मात करून.
नाही नाही सर, नाही तसं नाही. मी आता छोट्या शेडनेटच्या घरात राहतो, छपराच्या घरात.
हा.
आज लोक स्लॅबच्या घरात राहतात आणि लोकांचं माझ्याकडे माझी जशी परिस्थिती तशी माझ्या मुलीला मी शिकवतो.
बरोबर.
आणि माझी मुलगी निश्चितच, जर मी शिकलेलो नाही, माझं दहावी झालंय, मला इंग्लिश येत नाही, गणित येत नाही आणि त्यातल्या त्यात माझी मुलगी हुशार आहे. म्हणजे तिची आई थोडीशी हुशार असल्यामुळं तिला इंग्लिश येत आहे, ती बचत गटाचे काम बघते आणि त्यातून ती हुशार आहे. दोघी त्या ऑनलाईनचं पण काम बघतात बचत गटाच्या माध्यमातून आणि त्यात ती हुशार आहे आणि त्यातून ती जर पुढं गेली तर माझं निश्चितच हे विश्व बदलायला काहीच वेळ लागणार नाही.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. येस येस
आणि ते खरं माझं प्रॉपर्टीपेक्षा माझं जे अं, भवितव्य आणि जी माझी प्रॉपर्टी खरी माझे मुलं बाळ आहे, ते जर शिकले तरच माझं कल्याण होईल, म्हणजे माझं नाव पुढं चालेल.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. बरोबर म्हणजे राईट, म्हणजे जेणेकरून बघा आज तुम्ही जे अ, दोन रुपये खर्च करताय ते या मुद्द्याने खर्च करताय की उद्या जाऊन ते पुढे उगवणार आहे.
सगळ्यात महत्वाचं. हो, शंभर टक्के जे पेरलं ते उगवतं जुन्या लोकांचं माझ्या.
Right right right. Yes yes. मी सर्व पालकांना हेच सांगेल की आपण हे उदाहरण बघू शकता की इतक्या प्रतिकूल परिस्थिती असताना त्यांनी त्याच्यावर मात करून त्या मुलीला अभ्यासक्रम घेऊन दिला आणि ती आज इतकी सक्सेसफुल.